नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा पहिल्यांदाच आमचा असा ब्लॉग होणार आहे, कारण आम्ही चाललो आहे आज नाईट camping साठी आपल्या डोंगरावरती. तर ब्लॉग नक्कीच पूर्ण बघा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. ब्लॉग आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा होता आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता आम्ही 5 जण आहोत फक्त आणि डोंगरान चाललो आहे. नवज्योत आहे, आर्यन बाब्या, मीत भुत्या काळ्या आणि सौरभ गांगोळी.
बाटला घे, बाटला घे.
अरे ह्यो बरोबर आला वाटतं कुत्रा, वाटला घेऊ दे
हे बाटला घे.
अरे स्लिप होतंय.
दे दे दे, दमला विचारा.
चप्पल चुकीची घातली.
सर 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 मातलास का काय?
बुट्टा घालायला पाहिजे होती. चल चल.
हा या मग हा आहे कुत्रा आपला, बघ.
सर शेंगड्या आहे तुझ्या बापाने
चला मित्रांनो, फायनली इथं पोचलोय बघा.
हे यो आला.
सामान वगैरे ठेवला आपला आणि यांना विचारूया कसा कसा वाटला तुला सरताना इतक्याला, काय सांगता, कसा वाटला मित
हा निघला गाडीशी.
हेच निघला.
सौरभ?
जाम बेकार, जाम बेकार.
हा व्ह्यू बघा, पण व्ह्यू बघून कसा वाटते?
व्ह्यू एक नंबर आहे.
नवज्योत कसा वाटला तुला? नवज्योतचा तर पिल निघलाय
सेम मरीन लाईन.
आता कट्टे नाही व्ह्यू.
हे सही आहे.
विनीतला कॉल करून बघू. बोल.
तर मित्रांनो, आपला टेंट आता जास्त खूप मेहनतीनंतर झालेला आहे लावून. बघू शकता मस्त पैकी वाईब येते. इकडं बल्ब वगैरे आणलाय लावायला. यांची धांदर हे थांबतो, आतमध्ये गेलास तर मग हे पण टाक ना चादर.
अरे पहिले बंद कर.
ठीक आहे, ठीक आहे.
काय चाल काय गुप्तगू
Good night,
कंची
good night. यांची पहिले ही कर.
दोघंच गेले.
सौरभची
वाटलं
गाईच इथे कांदा कापाची तयारी चालू आहे आणि कांदा कापणारा माणूस भालावशी आणलेला आहे.
पत्रवाल कर ना, पत्रवाल पत्रवाल घे.
त्याचं नाव आहे मित म्हात्रे
सॉरी हो, हात कापला इकडे.
काळे
आणि ह्यो सोलाला आणला आहे. याचं नाव बाब्या पाले.
बाब्या, बाब्या the boy.
आणि बघा साहित्य बघा आमचा,
त्याची म्हणा अभ्यास करा असं काय साहित्य बोलतो.
हे आला लसूण पेस्ट आहे.
पेस्ट मसाला आणि मसाला बघा आमचे, हळद आहे, चिकन आहे आणि मीठ आहे आणि हे काय गरम मसाला आणि हा तेल आहे.
आणि निव्वळ बायला पण आहे आमच्याकडं.
अरे या,
चिकन धुताना स्वतः सुयोग म्हात्रे.
मी काय खाय नाही पण मीच चिकन धुते.
I I देईल तरी कोण तुला?
उपवास पकडला बाबा.
खाणार पण नाही. पनीर आहे म्हणा.
त्याला अंडी आणली, अंडी आणि पनीर.
दिसच नाही तू पनीरवाला. नाही, आमचा छोटा डॉन नाही, छोटा डॉन दिसत नाही.
क्लास नाही.
फ्लॅश चालू कर.
हे आमचा छोटा डॉन बस टोलर से आया आहे. नाव आहे नवज्योत. पहिलाच पदार्थ आहे पनीरची भाजी आणि सुयोग म्हात्रे बनवायला आहे आमचा.
याला मॅक्सला बघ हा पोरं.
हे कापूस कांदा.
हे तू बोल, पुरं घे, पुरं घे. मॅक्स काय आलता बघ. ए पत्रवार पुरं घे.
ये तो चिकन लोलवी लो मॅक्स.
अजून घे.
काय बनवते माझ्या मनात माहिती नाही.
पनीर भुर्जी रेडी झालेला आहे गाईज, पाहू शकता तुम्ही.
हा बाटला उचल तुला.
आणि आता लगेच चिकन ग्रेव्ही तयार करायला घेतो.
गांडी दे तिकडं.
हे मध्ये घुसकवतात.
तुला दे. बंद कर, बंद कर. दे.
टाक. सो गाईज चिकन बघा मस्त मस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
तुमच्या पण सुटला असेल तर लाईक करा.
नाही ना.
माझेच का त्यांची घेतो ना.
खपला खपला खपला.
हा
सो गाईज आमचं जेवण रेडी झालेलं आहे, पाहू शकता.
मस्तपैकी कांदा बिंदा कापला, लिंबू कापर झाला चिकन.
एक नंबर.
कसा वाटते बाब्या?
या काय खाते म्हणजे समजून जा आता.
हे भाकरी खपवलं ना ते.
तर मित्रांनो जेवण वगैरे झाला आमचा मस्तपैकी. इकडं बघा
हारा
टोपशा कढया अख्ख्या पत्रवली चाटून फुसून दहीनावरील भाकऱ्या पण संपवल्या.
पोट टाईट.
10 भाकऱ्या होत्या. काय झालं हो बाब्या?
हे बघ पोट टाईट.
कसा
ये पत्थरवर घे बाबा.
एक नंबर.
कसा वाटला?
एक नंबर झाला.
मग आता झोपा गप टेंटमध्ये.
नाही आता आता मजा चालू.
<laughs> सुस्त्या आल्या सुस्त्या. चले सौरभ भांडी घालू.
भांडी भांडी धु.
भांडेच नाही.
दोन ते टोपा आहेत.
भांडी कशाला करॅपशी मागवलंय पाहुणा.
अफजल खान.
नंतर यानच मॅगी खावाचे भले आहे म्हणून धुते भाऊ. हरल नाही त्यांनी उठाबशा घालायचा. मंजूर आहे?
हो हो बरं.
हो हो हो.
नाही तर मग खेळू नका.
अरे चार चार का लागला, पाच जण हाव.
नाही नाही, तो नंतर खेळल, तो बघते आधी.
मला याय नाही.
त्याला जमन आहे नाही.
कान घाललो मग पाच.
याच्याकडे एक्काच नाही मला माहिती आहे. एकाच एक्का आहे, किलोवरचा एक्का आहे त्याच्याकडे.
येऊ एक एक्का.
ह्यो एक एका.
एक एक का घे मग
नाही पटत.
त्यांचं
माझा घे.
<laughs>
टाक चल पटकन.
पहिला कसला आला बघ.
हे तीन गुल्लो.
थांब.
भूत्या दामला
नाही पटत तेव्हा घेईन चल.
गेला
कपला गुल्ले आले तीन.
भाई.
थांब थांब, ये, मी आहे थांब.
त्यानं तर गेम फिरतय मग. खरी पाना गावली की.
थांबा.
ह्यो एक बादशाह.
पाचशे रास आहेत आपल्याकडे.
बघ बादशाह.
ह्यो एक बादशाह.
नाही पटत.
घे मग चल.
घे भाष्य, घे भाष्य,
सगळं घे.
आवडे बादशाह त्याच सांगते.
घे भाष्य.
गंडवला.
घंटवला बेकार. तीन एक आलेले आहेत.
नाही पटत.
घे मग चल ते पण.
घे घे, मापत
आहे आहे रिटर्न.
आता मी आहे.
तुझा घे चल.
हे चार बादशाह.
ह्यो एक बादशाह.
हे नाही पटत बादशाह.
कोणचा?
तुझा
तुझा नाही वाटत
घे बाब्या.
चल.
बाबा उचल.
हा, आता मी आहे अजून. सॉरी, तीन राण्या.
नाही पटत.
तीन राणे आलेले आहेत.
गेम.
नाही पट मग घे घे याला चार वेळा लगातार घे.
टाकला टाकला.
हे बघ कधी जमा झाला याच्याकडं.
टाक चल पटकन.
नाही पटत.
तीन दुरे आलेले आहेत.
नाही पटत ते या.
अरे अरे पाच वेळा खपलाय होत्या.
एक का 2 मिनिटं.
ऐक, असं
दोन झालं.
नाही अजून एक घाल, व्हिडिओ आहे.
नाही.
ह्यो एक घे रांडेच्या.
हा डबल घाल. शिव का दिलीस? डबल दोन कोट घाल.
शिवगाली डबल डबल तीन कार.
या. दोन.
आता पाच सांगितलं, पाच का आता.
काय सर हारलेला आहे काय बघा, नाटका करून आलेला आहे.
नाही नाही, कान धरून
बस झाली.
ये ये कान पकड, कान पकड,
कान धरून नाही, कान धरून
कान
चल चल
कान धरून राहतोय.
धरून.
चल कान पकड. नाही
नाही, बंद कर पहिले, बंद
हा, ती ती ती
नाही नाही
बंद कर पहिले, चालू कर.
गेली गेली गेली, ती रिलेट करते मी.
हा चल चल कान पकड.
कान धर.
हा शाबास.
असा अडकवला.
दुसऱ्यांदा आलेला कोण मार आता. चल तीन तीन नाही, 11 नाही, 11 मार चल.
10 10 लवकर.
हे दहा, दहा,
11 11 चल मार चल.
11 कर.
1 2 3 4. लंबाटे आहे आयफेल टावर.
5 6 7 8 9 10.
चल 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 हे नरला, हे नरला.
जाऊ दे त्याला, माफ माफ.
ला.
15 आहेत, 15 आहेत,
आता नवज्योत वालन कोट उठा बशा नवज्योत वाल्यान आता 15 15.
15 आहेत नाही
हा 15 नॉनस्टॉप मार. जिमवाला बॉय आहे. बघूया आता.
1 2 3 4
2. हा हुसाक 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 नुसता.
तो बघ, तो ब्लब बघ त्याच्या कसा काय.
5 6 7 8 9 10 11 12 13 14 15
सगळ्यात जास्त यायलाच लागलं ने
16 आहे, 16.
बघताय.
15.
आता एक कोयला जाळायला घेतलं. नवीन नवीन आमचा आता हे काय बोलतो ना आपण, मेन्यू होणार आहे आमचा
मेन्यू
Power on.
ग्रिलचा, grill chicken.
Bluetooth mode.
So तुम्ही पण या खायला.
मॅक्स गार्ड आलेला गार्ड.
अरे परताने सुयोग खले तो भुसा आहे, तो भुसा टाक, भुसा ए तो भुसा तो पडला.
टाकतो टाकतो. थांब थांब थांब.
अरे ये
ग्रिल चिकन साठी चिकन तयार करता, मॅरिनेट करून ठेवलेला
तशीच फिरवायची असते ना. अंदाज गांड तुझी बघ दिलाय बघ. बघ बघ अशी नाही फिरवायची,
असा लावतात.
हो, मगापासून तशीच तर फिरवते.
मग
मग अशी मै बघ, अशी अशी धरायची आणि अशी
तीन तीन
नाही, 4 लाव.
फिरवायची यायची रांडाच्या.
म्हणजे तू तसं तशी धरलीस की नाही.
तशी नाही, ती उलटी फिरत असते.
नाही अशीच फिरवायची बघ. एक डायरेक्शन यो चांगला आहे नाही चांगला. मित्रांनो आता बघू शकता आम्ही चिकन ग्रिल बनवायला घेतलाय. अच्छा इकडे बघा एक लावली स्टिक, मस्त कोलसा वगैरे आणलाय. दोघं जण भरतात.
खराबशी मागवून भरायला सांग
एक गोट मसाला आहे, खराब बिराब काय नाही.
ही भुजलं मसाला भारी,
एवढा
पायनॅपल मसाला कडक रे, एक नंबर रे.
चारूच आणलं ते अजून. हा मी बाजूला ठेवतोय.
ना, आपण यावर चारच बसतात नाही.
नाही ये अजून आणलं असतं नाही चालला असता.
हा मग तेच तेच चिकन आपला बघ मोठा मोठा आहे सगळा,
बाजूला ठेवतोय.
चारूच बसतात.
नको नको तसा. अरे ये तसा नको.
हे नको बाजूला नको, हे नको राहू दे.
नको 3 वेळा बनवायला लागतो.
अरे हाईत ना आपल्याकडे काठ काय ते खाईत नाही.
मस्तपैकी मित्रांनो टेंट बघा, 6 माणसं झोपू शकता ना, एवढा मोठा टेंट आहे आमचा.
चिमटा काय ठेवला? चिमटा घेऊन ये.
तेल घे, तेल घे.
आतमधून बघू शकतो.
हे तेल लावायला असं काय नाही. कांदा घे चल,
कांदा घे, हो
कांद्याचा ये वरचा साल घे.
वर्षी लावायला लागलच.
कांदा तो असं कापून घे ना जरासा.
अरे कांदा वेगळा आहे बघ, असेल बघ,
घे घे कांदा काप, कांदा कापून घे, मग असा तो बुरवून टाकता येईल रे.
तो बघ तिकडे आहे, तो बघ तिकडे असेल बघ आहे.
काय आहे कांदा?
तो बघ, तो बघ तिकडे कडेला बघ.
बाहेरच ठेवलेलं बघ.
तो नको
नाही तो बघ लिंबू, लिंबू धुवू नाही तर.
अरे ताया तो आखा कांदा हाय.
आणि मित्रांनो व्ह्यू बघा नाईटचा. हे बघा आमचा मॅक्स आलेला आहे इथं. इकडं समोरला बघू शकतो करंजा जेटी दिसते.
कांदा भुर्जी.
फिरव.
कडक बोनलेस चिकन आहे ना.
सगळं भलं.
काय
हवा मार, हवा मार.
आमच्या घरान कोणला जाऊन विचार, मी खायत नाही चिकन. तू ही रे माझा मितवा, बंधन मावे मितवा,
मी रे तुझा मितवा, मी तिचाच आहे का मितवा, मी मितवा.
काही नाव नसावे तू तिचाच कालवा.
आई जाऊ.
चिंबोऱ्यांची चिंबोर ये निघला बिलांची.
आता वे पाहिल्या.
मित्रांनो, सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि आमचं मॅगीचा टाइम झालेला आहे. तोंडा बघा कशी. मॅगी खाणार ना?
झोपला तो.
झोपला?
उद्या शाळेत जावं आहे त्याला.
ठीक आहे चल, त्याच्या वाटणीचं आपण खाऊ.
आम्हाला माहितीच नाही.
एक्स्ट्रा मॅगी टाकलेली आहे. तुम्ही बाबा सांगते बोलतो कला बोलता एक्स्ट्रा बोलतो टाकता बोलता खाईल तर बरोबर हो. थोबर बघ आता.
झोप आली.
मॅगीसाठी जागा लावायला लागतंय.
मित्रांनो बघा मस्त की आपली मॅगी रेडी होऊन आलेली आहे. इप्पी
भरोसा नाही तुमचा. सकाळ्या मारी ना मला पण.
<laughs> हे नको डसं विस घ्या त्याला भरा लवकर, भूक लागली जाम जाम खालाव.
जाम खाल्ला तरी भूक लागले.
<laughs>
1000 रुपयाचा खावायला खाला नसता.
थांब लवड देते नाही.
1000 रुपये खावा लागाय नुसतं, बाकीचा वरचा
वरचा 1000 वेगळा.
जाऊ दे, चल भर चल. मस्त की मित्रांनो बघा थम्सअप सोबत मॅगी. हावरा आहे हो
ग्लासचा स्टँड बघा आमचा प्रीमियम वाला.
बघ वाट लावता. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7. इकडं मीत बघा अजून डोलक्यात येते भेंडी. बाहेरला बघा कॉफी चाललेली आहे मस्त आहे की. कारण कसा वाटला
मजा आली.
साकलास
मारली.
भूताचे साला बुडलेले आहे.
सौरभ? काय खावाला आहे काय चहा कॉफीन खावाला? तर मित्रांनो आधी घाण साफ करतो बघा किती झाले, सगळे वाट लावली.
थंडीचे तसाच.
आता इथे चटई अशी बाजूला तरी घावाचास. धुका बघा किती पडलाय, काय दिसत नाही.
रातची उलटा भारी दिसत होत.
तो काही सकाळचे तुम्ही पाहू शकता किती वाजले.